नमस्कार. आता जानकी आणि ऋषिकेश जिंकले असतात, ते सगळे आनंदात असतात. इकडे शेतकरी ॲप कसं लॉन्च करायचं आणि शेतकरी ॲपसाठी मीडिया विचारते, तुम्ही आता आदित्य कश्यप सरांची मदत घ्याल का? त्यावर जानकी म्हणते, नाही, आम्हाला आता मदतीची गरज नाही. त्यावर ऋषिकेश जानकीला बाजूला घेतो आणि म्हणतो, अगं तुझ्या लक्षात येतंय का, आपल्याला मोठमोठ्या कंपन्यांशी टायअप केलं पाहिजे. मोठमोठ्या कंपन्यांशी जर आपल्याला संवाद साधायचा असेल तर आपली पण कंपनी मोठी झाली पाहिजे, त्यामुळे आपण आता त्यांच्याशी टायअप केलेला बरा. त्यावर जानकी म्हणते, जसं तुम्ही बोलाल तसं. त्यानंतर ऋषिकेश आणि जानकी आता त्यांचं आदित्य कश्यप जवळ टायअप करायला तयार होतात. तर इकडे आता ऐश्वर्या घाबरलेली असते. ती आता जवळ येते आणि सुमित्राला म्हणते, आई तुम्हाला माहिती आहे का, आम्ही ज्या लोकांकडनं कर्ज घेतलं ना सारंगनी, ते लोक खूप डेंजर आहेत. ते काय करतील सांगता येत नाही. त्यांचं कर्ज नाही फेडलं ना तर ते काय करतील, कुणाचं काय करतील काही भरोसा नाही. हे ऐकल्यावर आता सुमित्राला मोठा धक्का बसलेला असतो आणि ऐश्वर्या पुढे सांगते, तुम्हाला माहिती आहे का, त्यांच्याकडनं आपण 5 करोडचं कर्ज घेतलेलं आहे. ते ऐकल्यावर सुमित्रा आणखीनच घाबरते. तर इकडे सारंग हा त्याच्या ऑफिसमध्ये बसलेला असतो आणि तेवढ्यात ज्यांच्याकडनं पैसे घेतले, लोन घेतले, ती आता सारंगच्या ऑफिसकडे येतात. सारंग त्यांना पाहतो आणि हळूच जाऊन एका कोपऱ्यात लपतो. सारंग कोपऱ्यात लपला असतो. सारंगच्या ऑफिसमध्ये कोणच नसतं. ते सगळे येऊन सारंगला शोधू लागतात, पण सारंग काही त्यांना मिळत नसतो. शेवटी ते म्हणतात, हा कुठं पळून गेला वाटतं. असं बोलून ते आता परत सारंगला शोधायला लागतात. शोधतात बघतात तर काय, सारंग एका कोपऱ्यात बसलेला असतो. तिथे सारंगला फटके द्यायला सुरुवात करतात आणि म्हणतात, एक गोष्ट लक्षात घे, जर तू आम्हाला पैसे नाही the less ना तर तुला अक्काच्या अक्का गिळून टाकू. ते ऐकल्यावर सारंग खूप घाबरतो. सारंग ऑफिसमधनं पळत पळत बाहेर येतो आणि तो घराकडे जात असतो. हे गुंड सुद्धा आता सारंगच्या पाठोपाठ पळत असतात. ते तिथे रस्त्यातच सारंगला धुवायला सुरुवात करतात. अरे आम्ही काय बोलतोय ते न ऐकता तू घरात कसला पळतोयस? सारंगला धुवत असताना समोर येणारा ऋषिकेश ते बघतो. ऋषिकेश धावत येतो आणि सारंगला वाचवतो. त्या गुंडांची चांगलीच धुलाई करतो. आता ऋषिकेश सारंगसाठी नक्की काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.